त्या गड किल्ले कशा प्रकारे त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नव्हते, दुर्लक्ष करत होते. आणि खरोखर 2006 मध्ये दुर्गवीर प्रतिष्ठान, या दुर्गवीर प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि या दुर्गवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे गड आहेत, किल्ले आहेत, शिवरायांनी जे जे ऐतिहासिक ज्या वास्तू केलेल्या आहेत त्या सर्व वास्तूंचं ते कार्यकर्ते, त्या ठिकाणी सर्व सदस्य, राज्याची कार्यकारिणी अतिशय तळमळून त्या ठिकाणी हृदयापासून, मनापासून.
स्वागतम सुद कुणी तपस्वी कोणी साधक, नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम. शारदे देय मा वरदान, शारदे देय मा वरदान, तुझ देय माला सदैव सुमती, देय माला सदैव सुमती.
छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात हात वर करून बोलायचं आहे. बोला श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. म्हणजे कसे छान हसलात की आम्हालाही बोलायला बरं वाटतं जरा. हा, ऊन खूप लागतंय का? अरे कसं लागतंय? तुम्ही गावाकडची माणसं, आम्ही म्हणायला पाहिजे. हा, आम्ही सर्व सर्व नियोजन करून आलोय, म्हणजे फक्त आम्ही स्वेटर देणार नाहीये. सर्वप्रथम बागलाण हा जो काही भाग आहे नाशिकमध्ये, साधारण 2013-14च्या काळापासून आम्ही इकडे येतोय आणि इतके उंच आणि छान छान गडकोट या भागात आहेत. या गडकोटांबद्दल जी आत्मीयता आम्हाला इथल्या दुर्गवीरांनी दाखवून दिलेली आहे आणि आम्हाला जे जमलं, जे आम्हाला करावंसं वाटलं ते या गडकोटांच्या संवर्धनासाठी आम्ही करत आलेलो आहोत. आणि फक्त गड संवर्धन न करता त्या गडराहाळातील जो काही आमचा कातकरी बांधव आहे, जे काही असा जो समाज आहे की तो गडकोटांना जास्त कनेक्टेड आहे, त्यांना एक प्रेमाची आपुलकीच्या नात्याने काहीतरी एक भेटवस्तू दरवर्षी द्यावी म्हणून शैक्षणिक काळ जो असतो आपला जूनचा, त्यावेळेला शालेय दप्तर आपण देत असतो या भागातल्या अनेक शाळांमध्ये. आणि दुसरं म्हणजे दिवाळी आली आणि थंडीचा काळ सुरू झाला की आपण त्या मुलांना स्वेटर वाटप देत असतो. पण अनेक उपक्रम या भागात झाले. सोलर लॅम्प देण्यात आलं, डिनर सेट देण्यात आले आणि आमची ही जी काही दुर्गवीर टीम या सटाणा तालुक्यात जी कार्यरत आहे यांच्यावर इतका विश्वास आहे की त्यांनी आम्हाला फक्त सांगावं की इकडे द्यायचंय तर आम्ही अगदी डोळे बंद करून इकडे येत असतो. म्हणजे आता मगाशी आल्यानंतर इतका शिक्षक वर्गाने इतकं आनंद, म्हणजे इतकं छान स्वागत केलं आमचं. आज ते शिक्षक आहेत, आज ते तुमच्यासारख्या तळागाळातल्या मुलांना ह्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण देत असतात. परंतु आलेल्या पाहुण्यांचा आदर कसा करावा ह्याचं उत्तम उदाहरण आपल्याला या अशा दुर्गम भागात आल्यानंतर पाहायला मिळत असतं. तर मी जास्त वेळ न घेता इतकंच सांगेन की आपला भारत देश हा निसर्गाच्या वैविध्यतेने घडलेला देश आहे, असलेला देश आहे.
छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की गडकोट आठवतात आणि त्या गडकोटांना सांभाळण्याची जबाबदारी फक्त दुर्गवीरांची नाही आहे, तर तुम्ही जे काही इथले स्थानिक आहात तर तुमचीही आहे. कारण गडकोटांशिवाय शिवाजी महाराजांचं आयुष्य सांगता येत नाही, स्वराज्य कळवता येत नाही. त्यामुळे इतिहासाचा हा वारसा जपण्याचं काम आम्ही करत आहोत आणि शिक्षकांच्या या माध्यमातून, सरांच्या अशा दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून तुम्हाला शिक्षण देण्याचा वारसा जतन केला जात आहे. तर जसं जसं आम्हाला जमेल पुढच्या काळात आम्ही नक्कीच जे काही शक्य होईल ते आम्ही मदत आपल्याला करत राहू. फार वेळ न घेता जे काही सहकारी आमच्या सोबत आलेले आहेत त्यांचेही आभार, त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासोबत आज येऊ शकले. या शाळेचे शिक्षक वर्ग यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला ही योग्य संधी देत असता. आणि ह्या तुम्हा सर्व मुलांचे सुद्धा मी आभार मानतो की आपण इतका वेळ थांबलात आणि आम्हाला तुमची जी काही थोडीफार सेवा करण्याची संधी दिलात त्याबद्दल मी अगदी मनपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेटे बेटे सावधान, सरळ बसा.
आज या ठिकाणी जो कार्यक्रम राबवला गेला तो दुर्गवीर प्रतिष्ठान मुंबई. पहा मुलांनो, आज आपल्या या छोट्याशा खेड्यामध्ये जी आपली याच वर्षी जी शाळा चालू केली आहे, ठाकरे सर यांनी पहा मुंबईहून आपल्यासाठी भेटीसाठी आलेले आहेत. आपल्याला थंडी वाजते ना, मग तुमच्यासाठी या टीमने आपल्या दुर्गवीर प्रतिष्ठान या शाखाने आपल्यासाठी शोटर आणलेला आहे. त्यांचा एकदा टाळ्या वाजून स्वागत करा. एकदा मी बाबुण्याच्या शाळेवरती इयत्ता आठवीत असताना मी एक बोधकथा सांगितली होती, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. तेव्हापासून मला बोलण्याची जी संधी असते, स्टेजवर बोलणं म्हणजे सोपं नसतं, एकदम थरथरात होऊन जातो. मला सुद्धा तसं झालं होतं. आणि जेव्हा मी ती बोधकथा सांगितली आणि सोनवणे सरने जेव्हा आता माझं स्वागत सत्कार केला, तेव्हा त्याच वेळी सुद्धा सोनवणे सरने माझ्या पाठीवर हात ठेवला, तेव्हा सुद्धा मला गर्व वाटला. धन्यवाद सर. जेव्हा शिक्षकांचा हात जेव्हा पाठीवर पडतो तेव्हा विद्यार्थ्यांना वाटतो की आपण काहीतरी करत आहोत बुवा असं. आमच्या ग्रुप ग्रामपंचायत अजंदे व खरड यांच्याकडून तसेच हायस्कूल अजंदे या सर्व शाळेच्या टीमच्याकडून तसेच आश्रमशाळा बाबुर्णा यांच्याकडून सुद्धा या दुर्गवीर प्रतिष्ठान मुंबई यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
Harsh on the beat, yeah.